आता म्हण.
Welcome my back मला येत नाही ग.
थांब आता म्हण. हा म्हण.
कसं म्हणायचं नाही येत नाही.
म्हण की. म्हण की तरी हा.
काय माहित.
Hi friend welcome back to my channel
Hi friend welcome back to quick channel मस्त आहात तुम्ही? मजेत आहात? हाय.
hi how you जेवण केलं का सर्वांनी? तर welcome back to my channel नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर पिवडी आमची रात्रभर ना लय रडत होती लय रडत होती. आणि ऊन कसं एकदम कडाक्याचं पडलंय पाय लय दुखत होते म्हणून. लय लय पाय दुखत होते. रात्रभर झोप येऊ दिली नाही मला पिऊन. आतून पण रडते. औषध पाजले तरी रडते. आज आमची बहीण आली कलासला. जंपार शिकायला आली.
झंपर अग जम्पर म्हण गे.
ब्लाऊज ब्लाऊज शिकायला आली आणि नऊवारी साड्या म्हणजे सांगितलेलं आहे.
ब्लाऊज म्हणायचं.
जेवली का ग तू?
हा जेवली की आता जेवून बसले हा.
होय ग? ही वरचं ही लय आवडतंय मला ही देखी ही मोठं आहे सगळ्यात.
वा तुला कसं देईन ती?
का ग काय होतं त्याला?
सोन्याचं आहे बाय मी काम करून ती घेतलंय.
अगं बाई लोक जीव देते ती बहिणी बहिणीसाठी आणि तू ही देत नाही नुसतं कानातलं.
तू का काय देते मला? होय ग?
अगं माझी गरीब परिस्थिती आहे. मी काय देऊ? बघ मीच आहे.
माझी परिस्थिती मी तर काय माझी तर किती परिस्थिती बेकार आहे तुला माहित नाही.
मीच मीच भिकारीण आहे.
आ?
तुला कुठनं देऊ मी आता?
आता मी तरी कुठे लय श्रीमंत आहे.
कान कसं भरलेत की सगळं?
काम करून घेतले ती. केलंय सोन्याचं.
मग तुला ही मी तात्पुरतं मागितलं होतं ही आवडतंय म्हणून.
तात्पुरतं म्हणल्यावर मग घे मग.
आणि काय आमचं म्हणलं ना ग बाई?
काय आमचं नको.
अगं अशी कशी आहेस ग? लोक जीव देतात की बहिणी बहिणीला आणि तू म्हणती अं, देणार नाही बाया म्हणतीस.
आणि तू का कधी काय देते मला? तू दि वरती नाकातलं.
तुझी आहे की नाकात ही?
अजून दिस. तिकडे एक टोची ती म्हणजे चांगलं दिसन.
दोन दोन नाक काय करायची?
चांगला हवस आहे.
काय हाऊस आहे काय बोलती? हा?
मग काय?
हा मग काय? मलाच बोलते बघा मलाच भांडते काय. असली बहीण आहे आमची.
तूच भांडती सारखी मला मी नाही भांडत तीच भांडती मला.
हम्म. तू रडायला लागला. डोळ पुस ग पिवा. पुस काय झालं तुला?
असली व्हिडिओ
आ? काय झालं तुला? आज इडली सांबर बनवलं होतं बाई आंबाट चिळ झालं होतं कशामुळं.
आता काय करावा? मला दिलं बी नाही.
मग काय?
आंबट झालं तर म्हणून दिलं नाही तुला खायला म्या.
अरे ते असली कसली आहे ग तू?
मग आंबट झाल्यावर कशाला द्यायचंय खायला?
आंबट होऊ नाही तर काय होऊ नुसती ये तरी म्हणायचं. हम्म?
तू तरी कधी बोलवती?
कधी बोलव तूच येत नाही तिकडं.
एक सारखं जेवण बसवाय मला जेवायला दे मला जेवायला दे.
मग काय मी कशी येते तुझ्या इकडं?
हो लोकांच्या हातचं खाऊ वाटतं ग. अं, जरा भाज्या ही बनवून द्यायचं खाय ते बनवून देतच नाही मला खायला डोळे लागलेत तर.
खाऊ वाटतं तरी यायचं मग. यायचं.
आहे का नाही?
संध्याकाळी मग.
हो संध्याकाळी.
करून देत तुला.
काय करून देते?
आंबट भाजी.
न बाई तूच खा आंबट भाजी उलट्या व्हायला.
मग काय?
तसलं.
आंबट भाजीने उलटी नाही होत.
चांगलं चांगलं नाही बनवून द्यायची धपाटी पुरणपोळी असलं नाही सुचायचं.
हम्म. सवड नाही मला धपाटीने पुरणपोळी करत बसायला.
आंबट भाजी म्हणजे बनवून देते म्हणती.
मग काय आंबट भाजी लई चांगली लागते उन्हाळ्याचं खायला.
आंबट चुका. हं, काय चांगली लागते तावा.
हरभऱ्याची भाजी.
तसलं नाही आवडत मला.
मग काय आवडते? इडली सांबर
पुरणपोळी.
राईस प्लेट अजून काय आवडतं?
राईस प्लेट नाही आवडत राईस प्लेट.
अजून काय आवडतं?
ती इडली सांबर आणि नाही इडली सांबर नाही. पुरणपोळी आणि गुलाबजामुन आणि धपाटी.
आणि जलेबी
जलेबी नाही आवडत आता.
कधीतरी खाते की मला जलेबी आण म्हणती.
मग कधीतरी म्हणते ती का रोज
समोसा हे आवडतं की.
मग ती कधीतरी खाते ते मीच आणून खाते.
पाणीपुरी खाते.
हा मला कोण देता येतावा बनवून?
पानपुरी नाही बाय आवडत मला.
पाणीपुरी.
शेवपुरी आवडते खायला. आहे का माहिती तुला शेवपुरी कसली असते?
हम्म.
हम्म?
मला आणून दिलं तर माहित होईल ना तू देतच नाही आणून तर काय.
शेवपुरी इकडं नाहीच भेटत ती पुण्याला ही असते.
हं, पुण्याला असते हां मुंबईला.
मुंबईला.
आम्ही मुं- मुंबईला लांब असती.
ते दिसते कुठेतरी.
हं.